आमच्या उन्हात बसता का? इकडे
दहिसरचा टोल नाका पालघर जिल्ह्यात स्वप्नात सुद्धा होणार नाही. सुपीक डोक्याच्या लोकांनी जकात नाक्याची जागा बिल्डरच्या घशात घातली, वनमंत्री गणेश नाईक यांचा गंभीर आरोप. विरारमध्ये पालकमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला. या जनता दरबारात भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी टोल, आगरी भवन, जुचंद्रच्या रांगोळी कलाकारांसाठी कला दालन, मच्छीमारांचे प्रश्न घेऊन पालकमंत्री नाईक यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि पालघर जिल्ह्यात टोल स्वप्नात सुद्धा होणार नाही अशी ग्वाही वनमंत्री तथा पालकमंत्री गणेश नाईक यांनी भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांना दिली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
Dahisar toll नाका हा पालघर जिल्ह्यामध्ये येणार नाही. एक दुसरी गोष्ट अशी की दहिसर टोल नाका त्या परिसराच्या अलीकडे सुद्धा येणार नाही. पुढे कोणी काशीमिऱ्याच्या इकडे भागात आणण्याचा प्रयत्न केला तरी होणार, कारण तिथे जागाच नाहीये. त्या ठिकाणी दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जकात नाका होता, माहिती तुम्हाला? जकात नाक्याची जागा जर का ती जर टोल नाक्याला दिली असती तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री झाली असती, लोकांचा प्रश्न सुटला असता. परंतु कुठे सुपीक डोक्याच्या माणसानं ती जागा कुठेतरी बिल्डरच्या घशात घातली, हे दुर्दैव आहे.
आपल्या सरकारमधले मंत्री त्या ठिकाणी
काल जल्लोष केला.
पाहणी करण्यात येत आहे आणि पाहणी करून त्या ठिकाणी.
नाही बा, मी स्पष्ट सांगतो, मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. एकेकाळी तो पेनकर पाडा, काशी मीरा, उत्तन डोंगरी ह्या माझ्या मतदारसंघात भाग होता. तिथलं भौगोलिक ज्ञान मला आहे आणि म्हणून त्या ठिकाणातून इकडे पाठीमागे टोलनाका आणणे हे भौगोलिकदृष्ट्या आणि लोकांच्या सोयीदृष्ट्या तो योग्य होणार नाही. मी प्रताप सरनाईकांची माझी मुलाखत झाली, मी त्यांना सांगितले याविषयी आपण दोघे बोलू.
आणि जर खरोखर त्यांना जर काय म्हणजे सरकवायची इच्छा असेल आणि त्या इकडेच्या बाजूला नॅशनल पार्क आहे, कुठल्या बाजूला इकडे मागानंतर नॅशनल पार्क आहे, म्हणजे घोडबंदर रोडच्या आसपास नॅशनल पार्कचा भाग आहे, तर तिथे रुंदीकरण रस्त्याकरता तिथे रोड करता जागा घेणं मुश्किल आहे, तर टोल नाक्याकरता जागा कुठून मिळणार?
काल प्रताप सरनाईक यांनी जल्लोष केला त्या ठिकाणी आणि टोल नाका मागे घेतल्याचा त्यांनी दावा केलेला आहे, काय सांगाल?
कुठे आता मला नाही माहिती, ऐकून घ्या, कुठली म्हणजे निश्चितपणे नकाशा दाखवला तर मी समजू शकेल. एकूण माझा म्हणजे गैरसोय ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी टोल नाका होणार नाही आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर टोल नाका स्वप्नाच होणार नाही.
असं त्यांनी पण म्हटलंय की एकनाथ शिंदे यांना श्रेय मिळू नये म्हणून भाजपचे लोक होऊ देत नाही.
नाही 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 नाही, अरे बघा, प्रश्न असेल त्यांनी जर आम्हाला पटवून दिलं की या ठिकाणी होतं आम्ही त्याला पाठिंबा देऊ. टोल नाका कुठे सरकवण्याला आमचा विरोध नाही, परंतु एक गैरसोय आहे, आणखी गैरसोय करण्याकरता टोल नाका सरकवणं हे उचित होणार नाही. ओके.
विशेष म्हणजे मी मागणी अशी केलेली आहे की पोलीस आयुक्तालय ठाणे आणि जिल्हाधिकारी ठाणे हे जेव्हा घोडबंदर घाटाची दुरुस्तीचा एक अवजड वाहनांना निर्बंध लावतात, त्याकरिता यांची संयुक्त एक बैठक लावून हे निर्देश देण्यात यावे, जेणेकरून पालघर जिल्ह्यावर अचानकपणे पडणारा ताण हा वाहतूक कोंडीचा हा होणार नाही. त्यांनी पालकमंत्री महोदयांनी सुद्धा हे मान्य केलं की प्रशासनाचं संघ जर सुसंवाद असेल तर साहजिकच आहे की सामान्य जनतेला होणारा त्रास कमी होईल. दुसरं म्हणजे आपण जे सांगता का टोल नाक्याविषयी, जे आम्ही साहजिकच आमच्या तालुक्यात, आमच्या जिल्ह्यात टोल नाका येण्यासाठी आम्ही पहिल्यापासून विरोध करत होतो आणि त्यासाठीच आम्हाला याकरिता साथ माननीय पालकमंत्री श्री गणेशजी नाईक यांनी दिलेली होती. त्यांना आज मी विशेष करून आभारपत्र देण्यात आलं आणि त्यांचा सागव सत्कार केला, कारण आमच्या मागणीला त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं होतं. आणि साहजिकच आहे जे आमच्या हातून जे कार्य घडलं असेल जे काही ते, पण ते कुठल्याही प्रकारचा आम्ही कोणाला दोष नाही देत, पण आमच्या तालुक्यात आणि जिल्ह्यात हे बेकायदेशीरपणा जो टोलनाका उभारणार होणार होता साहजिकच त्याच्यावर पूर्णविराम हाच झालेला आहे.
मला सांगा, या ठिकाणी काल भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांनी सांगितलं आहे की तुम्ही एकतर काजूपाड्याला ना किंवा एकतर वसईला न्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे.
नाही नाही, ते मी स्वतः बाईट ऐकली ती.
तर काय?
वसई विरारचा उल्लेख करता करता त्यांना लक्षात आला का आमचा इकडे विरोध आहे, त्यांनी ताबडतोब ते शब्द थांबवले आणि त्यांनी नंतर सांगितलं का तो काजूपाड्याला जा. आणि काजूपाडा हा विधानसभा क्षेत्र हा ओवळा माजी मध्ये येतो आणि प्रताप सरनाईक साहेबांच्या ह्याच्यात येतो, म्हणून त्यांनी सांगितलं का तुम्हाला जी करायचं असेल तर तुम्ही त्या काजूपाड्याला करा. आता कुठे करायचा नाही करायचा तो काजूपाड्याला ठरवला तरी तो बेकायदेशीरच असेल. साहजिक आहे टोलनाका दहिसर चेकनाकाच्या पुढे हटणार नाही, या भूमिका शासनाची असेल, याच्याशी आम्ही सहकार्य करू आणि आम्हाला खात्री आहे का दहिसर टोलनाकाची वाहतूक कोंडी मुक्त करायची असेल तर त्यांनी मंत्री महोदयांनी जे आयोजलं आहे AI पद्धत किंवा अन्य काही पद्धत, त्याचं आम्ही स्वागत करू.